सव्वीस जानेवारी भारताची लोकशाही या सव्वीस तारखेला अबाधित देशासाठी प्रेरित झाल्यामुळे सव्वीस तारखेला समोर ठेवून वंचीत बहूजन आघाडीचे आमचे ध्येय धोरण लोकांसाठी जे आहेत ते जोपासण्यासाठी, मानवी अधिकार मिळण्यासाठी आणि उपजीविका लोकांना भागवण्यासाठी किंवा राहण्यासाठी ते तात्पर्य लागू करण्यात यावे या सर्व मुद्दे घेऊन आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही चालत आहे काळा बाजार तो तात्काळ थांबवण्यात यावा. गाव खेडेपाडी गावामध्ये आज देखील अवैध धंदे चालू आहेत. यामध्ये युवकांच्या हाती रोजगार नाही, बेरोजगारीनं आज युवक भटकत आहे. त्या भटकत ते नंतर त्याला डिप्रेशनमध्ये काही सूचना झाल्यानंतर ते गावामध्येच अवैध धंदे म्हणून दारू, गुटखा यासारखे प्रकरण चालू आहेत. त्यामध्ये ते दारू ड्रिंकिंगमध्ये युवकांचा जास्त मृत्यू होत आहे. त्यामुळे या सर्व काही गोवा गुटखा मटक्यासारखे जे आहेत दारूसारखे प्रकरण त्या त्यावरती प्रशासनाने तत्काळ आळा घालावा.
जोपर्यंत वंचीत बहूजन आघाडी आघाडीच्या मा मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत युवा भीमसेना सोबत राहील.
इथं आमचा जो काही सीओ साहेब आहे तो या दृष्टिकोनातून बघत नाही कधी. शिक्षण विभागाकडे त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे हे सगळं होतंय, वरना ये तो सुनावणी वहाँ उनके सीओ के चेंबर में होनी चाहिए और सर ये जाओ तुम स्कूल पे म्हणलं पाहिजे, पण होत नाही. या वयामध्ये ही हेळसांड, शिक्षक असलेल्या माणसाची ही एवढी परेशानी हे योग्य वाटत नाही.
पुन्हा मुख्य मागणी म्हणजे आमच्या अ, माननीय नरसिंगे सरांची त्या शाळेवर अ, आम्ही अम, आमचा मुख्य हा हेतू आहे की एकतर अ, सरांना जो काय कोर्टानं सरांच्या बाजूनं जो निर्णय दिलेला आहे, एकतर तो निर्णय एकशे एक टक्का मान्य करा, नसेल तर त्या शाळेवर प्रशासक लागू करा, ही मुख्य भूमिका.
शासनाने जमिनी अधिकृत करून दिलेल्या आहेत, त्या जमिनीवरती ते राहत आहेत गायरान जागेवरती, आणि त्यांचे ते जागे नावावरती करण्यात यावं. त्यांच्या कबालासारखे जे आहेत त्या गोष्टी त्यांच्या नावे करून त्यांना घरकुलची घरकुल आवास योजना राहण्यासाठी देण्यात यावी. गेली पाच वर्षे मुद्दे आम्ही प्रशासनासमोर मांडत आहोत, पण प्रशासनाला कुठेही या मुद्द्याची जाग येत नाही. त्यामुळे आज सव्वीस जानेवारी भारताची लोकशाही या सव्वीस तारखेला अबाधित देशासाठी प्रेरित झाल्यामुळे सव्वीस तारखेला समोर ठेवून वंचीत बहूजन आघाडीचे आमचे ध्येय धोरण लोकांसाठी जे आहेत ते जोपासण्यासाठी, मानवी अधिकार मिळण्यासाठी आणि उपजीविका लोकांना भागवण्यासाठी किंवा राहण्यासाठी ते तात्पर्य लागू करण्यात यावे या सर्व मुद्दे घेऊन आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे काही चालत आहे काळा बाजार तो तात्काळ थांबवण्यात यावा. गाव खेडेपाडी गावामध्ये आज देखील अवैध धंदे चालू आहेत. यामध्ये युवकांच्या हाती रोजगार नाही, बेरोजगारीनं आज युवक भटकत आहे. त्या भटकत ते नंतर त्याला डिप्रेशनमध्ये काही सूचना झाल्यानंतर ते गावामध्येच अवैध धंदे म्हणून दारू, गुटखा यासारखे प्रकरण चालू आहेत. त्यामध्ये ते दारू ड्रिंकिंगमध्ये युवकांचा जास्त मृत्यू होत आहे. त्यामुळे या सर्व काही गोवा गुटखा मटक्यासारखे जे आहेत दारूसारखे प्रकरण यात यावरती प्रशासनाने तत्काळ आळा घालावा अशी वंचीत बहुजन आघाडीची आमची ठाम भूमिका घेऊन आम्ही या लातूर शहरामध्ये सीओ साहेबांच्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन घेऊन आम्ही आज लातूर समोर उभा टाकलो आहेत. ते प्रश्न जर स्थानिकचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, इथले राजकारणी असतील, त्यांना जर लोकांचं मत पाहिजे असेल, राज्य सत्ता एकत्र येता हवी यासाठी ते वेगवेगळे राजकारण करत आहेत, पण सामान्य माणसासाठी एकही प्रश्न त्यांनी हाती धरून न्याय देण्याचं काम केलेलं नाही. त्यासाठी हा आमचा लढा आहे आणि आमचा लढा जनमानसासाठी आहे, इथल्या श्रमिकासाठी आहे, इथल्या बेरोजगारांसाठी आहे.
तर मसाजोग जे प्रकरण आहे किंवा म्हणजे परभणी झालेलं प्रकरण आहे त्या संदर्भात आपले या मुद्दे आहेत, तर काय म्हणणं आहे आपलं?
दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी हे लातूरचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्यावरती अमानुषपणे मारहाण करून पोलीस कोठडीमध्ये त्यांना डेट झालेले आहे, पण कारागृहामध्ये त्यांना दाखवण्यात आलेलं आहे, त्याचे त्यांची काय कारागृहामध्ये डेट वगैरे झालेली नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून सोमनाथ सूर्यवंशी यांना तात्काळ न्याय देण्यात यावा. तसेच राजकीय पाठबळ घेऊन जे आज महाराष्ट्रामध्ये गुंडगर्दी चालू आहे ते गुंडगर्दी कुठेतरी थांबवण्यात यावी यासाठी संतोष देशमुख सारख्या युवकांना या गुन्हेगारीमध्ये आपला प्राण गमवावा लागला, त्यासाठी त्यांना देखील त्यांच्या पीडित कुटुंबासाठी आमच्या पक्षाच्या वतीने, लातूर शहराच्या वतीने एक कोटी मानधन त्यांनाही देण्यात यावं, तसेच सरकारी नोकरी देण्यात यावी. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्याही कुटुंबाला एक कोटी मानधन आणि दोन्ही भावांना सरकारी नोकऱ्यामध्ये देण्यात यावी अशी मागणी वंचीत बहुजन आघाडी लातूर शहर कार्यकारिणीच्या वतीने आज आम्ही प्रशासनासमोर घेऊन ठामपणे आमची भूमिका घेऊन या ठिकाणी बजावत आहोत. त्याकडे प्रशासन दुर्लक्ष देत आहे. तरी माझी समाज माध्यमातून सर्व समाजाला विनंती आहे की आपण कुठंतरी या गोष्टी थांबवण्यासाठी सर्वांनी सारांशपणे पुढे येऊन या लढा जो आहे तो क्रिमिनल माइंडचा आहे तो कुठेतरी थांबला जावं यासाठी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी चालू करत आहोत.
थांबला पाहिजे. हा,
तसेच पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असे जर आंदोलन झाले तर वेळीस जे काय गुंडगर्दी आहे ते या ठिकाणी थांबली जाईल, त्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे.
आता आज या आंदोलनासंदर्भात प्रशासकीय अधिकारी असतील किंवा या संबंधित अधिकारी असतील यांची काय भूमिका आहे आजच्या दिवशी?
आम्ही त्यांना सांगितलं की वारंवार जो काय लातूरमध्ये प्रकार घडत आहेत, आम्ही सातत्याने लातूर तहसील असेल, आपले कलेक्टर ऑफिस असतील, स्वतः जिल्हा परिषद असतील, या ठिकाणी भरपूर आम्ही आंदोलन केले, पण या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये जे शिक्षकांवरती होत असलेला अन्याय आहे त्यावरती त्यांच्याकडून विविध स्वरूपामध्ये केलेली मागणी असेल, अधिकाऱ्याच्या मार्फत असेल, कुणीही असेल, बदली करतो किंवा वरिष्ठ पदावरती अशा पद्धतीचा जो खेळ खंडोबा चालू आहे या जिल्हा परिषदमध्ये, त्या विरोधामध्ये आम्ही सातत्याने भूमिका मांडली, पण त्या भूमिकेला कुठेतरी डावी बाजू देण्याचं काम इथल्या प्रशासन करत आहे. वेळोवेळी आम्हाला समोर येत असल्यामुळं आम्हाला न इलाज असतोपणे आम्हाला आमच्या संविधानाच्या मार्फत आम्हाला सव्वीस तारखेपर्यंत कसल्याही हालतीत न्याय भेटवल यासाठी आम्ही या ठिकाणी आमचं आंदोलन चालू ठेवणार आहोत.
तर या ठिकाणी वाय बी एस चे जिल्हाध्यक्ष आहेत, अ, हे सुद्धा अ, पाठिंबा देण्यासाठी आले आहेत आणि अ, वेळोवेळी अ, वेगवेगळ्या प्रश्नावर ते आंदोलन करत असतात किंवा वेगवेगळे मुद्दे घेऊन ते हे करत असतात. तर आपली या संदर्भात सर काय भूमिका आहे?
वंचीत बहुजन आघाडीचं जे आंदोलन आहे या आंदोलनाला आदरणीय युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष पंकज भाऊ काटे यांच्या आदेशावरून आज जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आलेला आहे. जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या मा मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत युवा भीमसेना सोबत राहील.
तर या ठिकाणी अ, लातूर जिल्हा जिल्ह्यामध्ये एक अ, सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणारे अ, नेते लालासाहेब लालासाहेब शे- शेख सर या ठिकाणी उपस्थित अ, उपस्थित आहेत. तर त्यांच्याशी आपण या संदर्भात भूमिका जाणून घेऊ.
नमस्कार, जय भीम. लातूर शहर आघाडी म्हणजे आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या इंग्रजींचा कॉल आला की आमचं धरणे आंदोलन चालू आहे आणि सर बसलेले आहे. या सगळ्या बाबी जेव्हा आपण लक्षात घेतो की अन्यायाच्या विरोधामध्ये आपण बोललंच पाहिजे आणि जिथे जिथे वंचित घटकावर या शोषित घटकावर अन्याय होतो तिथं आपण मानवतावादी दृष्टिकोनातून आपण तिथे गेलं पाहिजे. स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषद तथा आमची जी क्रांती संघटना आहे त्या संघटनेचा आमचा पाठिंबा आहे. सरांच्या प्रकरणामध्ये न्यायालयानं जो निर्णय दिला आहे तो या प्रशासनानं अंमलात आणावा, मानवी हेतून त्याच्याकडे बघावं. किंतु परंतु करण्यापेक्षा त्याला काही वेगळे कांगोरे किंवा वेगळा असा काहीतरी स्वतःचाच अँगल घेण्यापेक्षा एक घर आपण तिथं स्थिर करूया या भूमिकेतून त्या शासनानं बघितलं पाहिजे. परंतु प्रशासक राज चालू आहे. इथं आमचा जो काही सीओ साहेब आहे तो या दृष्टिकोनातून बघत नाही कधीच.
बरोबर.
शिक्षण विभागाकडे त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळे हे सगळं होतंय. वरना ये तो सुनावनी वहाँ उनके सीओ के चेंबर में होनी चाहिए थी और सर ये जाओ तुम स्कूल पे म्हणलं पाहिजे, पण होत नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
या वयामध्ये ही हेळसांड शिक्षक असलेल्या माणसाची ही एवढी परेशानी हे योग्य वाटत नाही. वंचित बहुजन आघाडीनं या माध्यमातून इथं जे काही धरणे आंदोलन चालू केलंय, कबाल्यांचे प्रश्न असू दे, अतिक्रमणांचे प्रश्न असू दे, या सर्व माध्यमातून त्यांनी लोकशाही मार्गाने हे आंदोलन चालू केलंय. हे आंदोलन सक्सेस होईल. सव्वीस तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही आमच्या समर्थकामार्फत त्यांना सरांना आणि वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनामध्ये सहभागी राहू एवढं सांगतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी अ, तालुकाध्यक्ष अ, कांबळे सर आहेत, सुनीलजी कांबळे सर. तर अ, वेळोवेळी आपण पाहत असतो की इथल्या वंचित घटकावर, सरांनी म्हणल्यासारखं श्रमिक घटकावर, इथल्या अ, शोषित घटकावर वारावर अन्याय केल्याशिवाय ह्या लोकांना करमतच नाही. मग कशाही माध्यमातून असेल इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला, तर अ, आपल्या या आंदोलनासंदर्भात काय भूमिका आहे?
वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या माध्यमातून कालपासून जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर जे काय धरणे आंदोलन राबवण्यात येत आहे, त्या आंदोलनात मुख्य मागणी नरसिंगे सरांची आहे. त्यांच्यावर जे
कोर्टाने निर्णय
जो काय कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्यांच्या बाजूने, तो तो निर्णय ते संस्था ज्या शाळेचे जे संस्थापक आहेत किंवा त्यांचे जे मंडळ आहे ते मान्य करत नाहीत आणि वेळोवेळी सरांना अपमानास्पद वागणूक दिली जात आहे त्या ठिकाणी. या संदर्भामध्ये काल आम्ही जे जिल्ह्याचे माननीय सी ओ साहेब, माननीय जिल्हाधिकारी, माननीय शिक्षणाधिकारी साहेब यांना या संदर्भामध्ये काल भेट झाली आमची. त्यांनी हे सर्व आमच्या मागण्या आणि पक्षाच्या वतीने जी काय भूमिका आहे ते सर्व जाणून घेतल्या आणि योग्य तो न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळेल असे त्यांनी आम्हाला ठाम त्यांची भूमिका मांडली. त्यामध्ये आम्ही विविध मागण्या तर सरांच्या समोर ठेवल्या, पण मुख्य मागणी म्हणजे आमच्या माननीय नरसिंगे सरांची त्या शाळेवर आम्ही आमचा मुख्य हा हेतू आहे की एकतर सरांना जो काय कोर्टानं सरांच्या बाजूनं जो निर्णय दिलेला आहे एकतर तो निर्णय एकशे एक टक्का मान्य करा, नसेल तर त्या शाळेवर प्रशासक लागू करा, ही मुख्य भूमिका घेऊन काल काल आम्ही माननीय साहेबांची भेट झाली. त्या संदर्भात त्यांनी एक एकदम सकारात्मक निर्णय दिला. त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि लवकरात लवकर ही जी काही विविध मागण्या आहेत, गाऱ्हाणधारकच्या असतील, जी काय लोक आज बेघर आहेत की साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून त्या त्या ठिकाणी वास्तव्यास आहेत, पण त्यांच्या नावावर कसलीच जागा नाही, जमीन नाही, कसल्याच प्रकारचं त्यांना शासनाच्या मार्फत कुठलीच योजना मिळत नाही. या सर्व मागण्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काल आम्ही माननीय शिवसाहेब यांच्या समोर मांडल्या. आम्ही आशा व्यक्त करतो की ह्या सर्व मागण्या लवकरात लवकर मान्य होतील आणि जर नाही जर झाल्या तर येणाऱ्या सव्वीस तारखेला आम्ही पूर्ण लातूर शहरामध्ये मोठ्यात मोठं असं गांधी चौक या ठिकाणी आंदोलनाला आम्ही सामोरे जाणार आहोत.
तर या ठिकाणी आपण पाहत आहात की वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं न्यायाच्या बाजूनं ज्या मागण्या आहेत त्या मागण्या कितपत या इथल्या जे कर्तव्यात कसूर करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असेल किंवा राज्य शासन असेल, हे इकडे लक्ष देत नाही. तर तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देऊन जे मुख्य मागणी आहे आंदोलनाची, डी एस मान्य डी एस नरसिंगे सर सरांसारख्या जे मुख्याध्यापक आहेत किंवा इथल्या शैक्षणिक क्षेत्रात क्रांती करणारे सर आहेत त्या सरांवर एक कुठेतरी जाणीवपूर्वक अन्याय करत आहेत, अशा पद्धती सुद्धा भूमिका नक्कीच दिसून येत आहे. तर संबंधित शाळेची चौकशी करण्यात यावी, सखोल चौकशी करण्यात यावी, चुकीचे बिल उचलले त्याची भ्रष्टाचाराची चौकशी करून ती बिल शासना शासनाच्या तिजोरीत भरण्यात यावेत.
अं, पुन्हा ते जे श- रामचंद्र शिंदे ज्ञानदेव काटे शिंदे हॉस्टेल आहे, त्या हॉस्टेलची जा बोगस कागदोपत्री चालू आहे त्याची चौकशी करून करण्यात यावी. आणि मग अ, एवढा अ, म, शासनाच्या डोळ्यामध्ये, इथल्या प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धुळपेक करणाऱ्या जर जर पाठीशी ही प्रशासन घालत असेल अ, तर हे नक्कीच कुठंतरी अ, आर्थिक देवाणघेवाणीतून अ, हा प्रकार झालेला आहे. तर अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, मान्य कले- कलेक्टर म- मॅडम असतील किंवा प्रशासन असेल, शिक्षण विभागाचे अ, जे अ, हे आहेत, अ, मंत्री आहेत अ, दादासाहेब भुसे यांनी सुद्धा या प्रकरणाकडे लक्ष देणं नक्कीच गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.